नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या
लातूर लोकसभा निवडणूक 2024 याचं मतदान आज सकाळी 7 वाजता सुरू झालेलं आहे. मी माझ्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे, मतदान केलेलं आहे. त्यामुळं मतदारांना माझी अशी विनंती आहे, प्रार्थना आहे, आव्हान आहे की त्यांनी देखील मतदानाचा अधिकार बजावावा आणि भारताच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवावा. देशातली ही लोकशाही जी जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे त्या लोकशाहीला बळकट करावं. मतदारांचं भवितव्य त्यांच्या मतदानात आहे, ही माझी मान्यता आहे आणि मतदारांनी आपलं भवितव्य सुरक्षित राखण्यासाठी मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे अशी प्रार्थना आहे.
सर, हीटवेव्हमुळे मोठ्या प्रमाणात उष्णतेच्या लाटेमुळे मोठ्या प्रमाणात
उष्णतेची लाट आहे, ऊन अधिक आहे. आजही ऊन काही तासानंतर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं उन्हाचा त्रास सुद्धा मतदारांना होऊ नये म्हणून ऊन वाढण्या अगोदरच मतदान करून घ्यावं अशी माझी विनंती आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांच्या आशीर्वादाने चांगलं प्रदर्शन करेल आणि मराठवाड्यात तर महाविकास आघाडी विजयाचा शिखर गाठेल असा मला विश्वास आहे.